वसईतील प्रसिद्ध कार्डिनल ग्रेशियस हॉस्पिटलच्या एक संवेदनशील आणि समर्पित डॉक्टर डेलिसा परेरा यांच्या आत्महत्येने संपूर्ण समाज हादरून गेला आहे. त्यांच्या जाण्याने वैद्यकीय क्षेत्राला मोठा धक्का बसला. या घटनेमागचे कारण काय होते? त्यांच्यावर असा टोकाचा निर्णय घेण्याची वेळ का आली? चला जाणून घेऊयात. Doctor Delisa Pereira Cardinal Gracias हॉस्पिटलमधील एक कुशल आणि तळमळीची महिला डॉक्टर, ज्यांना रुग्ण आणि सहकारी दोघेही खूप मानत असतात. वैद्यकीय क्षेत्रात त्यांनी आपलं नाव कमावलं, पण त्यांचं व्यक्तिगत आयुष्य काही वेगळंच सांगत होतं. रुग्णांच्या सेवेसाठी त्यांनी दिवसरात्र मेहनत केली, पण त्याचवेळी त्यांना अंतर्गत संघर्षाचा सामना करावा लागत होता. गेल्या आठवड्यात डॉक्टर परेरांचा मृतदेह त्यांच्या निवासस्थानी गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडला. प्राथमिक तपासात ही आत्महत्या असल्याचं समोर आलं. मात्र यामागचं नेमकं कारण काय अजून स्पष्ट झालेलं नाही. ती खूप दयाळू होती आणि नेहमी दुसऱ्यांना मदत करायची. तिच्या आयुष्यात काहीतरी चाललं होतं, पण ती कधी बोलली नाही. ही घटना केवळ वैयक्तिक नाही, तर सामाजिक आहे. मानसिक आरोग्याबद्दल आपलं समाज म्हणून असंवेदनशील असणं हेच यामागचं प्रमुख कारण आहे का? डॉक्टर जसे इतरांचे प्राण वाचवतात, त्यांना स्वतःच्या भावनिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी मदत मिळते का? डॉक्टरसारख्या उच्च दडपणाच्या व्यवसायामध्ये मानसिक आरोग्याची काळजी घेणे खूप महत्त्वाचं आहे, पण आपल्या समाजात यावर अजूनही पुरेशी चर्चा होत नाहीये. डॉक्टर डेलिसा परेरा यांच्या जाण्याने केवळ वैद्यकीय क्षेत्रच नाही, तर संपूर्ण समाजाला धक्का बसला आहे. धक्कादायक बाब म्हणजे टोकाचं पाऊल उचलण्याआधी डेलिसा परेरा यांनी चर्चमध्ये जाऊन प्रार्थना केली. यानंतर त्यांनी चर्चच्या फादरला एक बंद लिफाफा दिला. फादरला दिलेल्या या लिफाफामुळे डेलिसा यांनी हा निर्णय का घेतला याचा उलगडा झाला आहे. पतीचे अनैतिक संबंध आहेत, माझा शारीरिक आणि मानसिक छळ होत आहे, असं डॉक्टर डेलिसा यांनी फादरला दिलेल्या लिफाफ्यात लिहिलं होतं. या प्रकरणी वसई पोलिसांनी डेलिसा परेरा यांचा पती रॉयल परेरा याला अटक केली. एकोणचाळीस वर्षांच्या डॉक्टर डेलिसा परेरा या त्यांचे पती रॉयल परेरा आणि बारा वर्षांच्या मुलीसोबत पापडी येथील सोनारभट भागात राहत होत्या. वसईतील प्रसिद्ध कार्डिनल ग्रेशियस रुग्णालयात डॉक्टर डेलिसा फिजिओथेरपिस्ट म्हणून प्रॅक्टिस करत होत्या. सोमवारी संध्याकाळी त्यांनी राहत्या घरात गळफास लावून आपलं जीवन संपवलं. गळफास लावून घेण्याआधी डॉक्टर डेलिसा यांनी चर्चमध्ये जाऊन प्रार्थना केली. यानंतर त्या चर्चच्या फादरला यानंतर त्या चर्चच्या फादरला भेटला आणि त्यांनी एक बंद लिफाफा दिला. या चिठ्ठीमध्ये आपण हा निर्णय का घेतोय याचं कारण सांगितलं. डॉक्टर डेलिसा यांनी गळफास लावल्याचं समजल्यानंतर चर्चच्या फादरनी तो बंद लिफाफा डेलिसा यांच्या आईकडे दिला. यानंतर डेलिसा यांच्या आईने वसई पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली. त्या बंद लिफाफ्यात काय होतं? माझा पती रॉयल परेरा याचे एका महिलेसोबत अनैतिक संबंध आहेत. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते सहा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान त्यांनी माझे शारीरिक आणि मानसिक शोषण केले, असं डॉक्टर डेलिसा यांनी फादरला दिलेल्या लिफाफ्यात होतं. हा लिफाफा पोलिसांच्या हाती लागताच त्यांनी डॉक्टर डेलिसा यांचे पती रॉयल परेराला अटक केली आहे. डॉक्टर डेलिसा यांच्या सोशल मीडिया प्रोफाईलनुसार त्या मिसेस इंडिया या स्पर्धेच्या फायनलिस्ट होत्या. दोन हजार तेवीस साली त्यांनी या स्पर्धेत भाग घेतला होता.